अयोध्या नगरीत तयारी सुरू झाली आहे ती रामललाच्या प्राणप्रतिष्ठेची आणि याच क्षणाचे सोबती होण्यासाठी विविध ठिकाणाहून रामभक्त अयोध्येत दाखल होत आहेत. हिमाचल प्रदेशमधून सुद्धा अनेक भाविक अयोध्येत दाखल झाले आहेत. तर अयोध्यामधील राम मंदिर निर्विघ्न पार पाडावं यासाठी महाराष्ट्रातून वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रातील पुजारी अयोध्येत अनुष्ठान करतात. पाहूया.
देशभरातील कानाकोपऱ्यातून लोक अयोध्येत राम मंदिर पाहण्यासाठी येतात. माझ्यासोबत ही हिरवी हिमाचली टोपी घालून हे सगळेजण हिमाचल इथून आले आहेत आणि राम मंदिराचं दर्शन घेण्यासाठी हिमाचलच्या कोणत्या भागात ना त्यांना विचारूया. आप लोग कहाँ से, हिमाचल के कौन से हिस्से से आए हैं?
किन्नौर जिले के। हाँ जी।
कितने दिन लगे यहाँ पहुंचने के लिए?
हम लोग अभी तो चार दिन करके यहाँ आ गए। अब आगे हमारी टूर है, हम नेपाल टूर तक जाना है. हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
राम मंदिर आके कैसा लगा आप लोगों को?
बहुत अच्छा लगा, बहुत ही अच्छा, बहुत
अच्छा लगा.
बहुत भाग्यशाली है आज हमारे को राम जी की यहाँ दर्शन करने के
राम जी की भूमि में आके हम तो धन्य हो गए.
अयोध्या की काया, अयोध्या जो बदली, अयोध्या जो पूरी चमक रही है, अयोध्या वो कैसी लग रही है?
बहुत अच्छा लगा.
तो ये राम के लिए कोई भजन वजन गाए हैं कि नहीं गाए आप लोगों ने?
गाए, गाए, गाए.
अपनी भाषा में गाए, हम अपने भाषा में.
हिमाचली गाइए फिर आप.
राम, हम लोग राम के लिए हम ऐसे अपने किन्नौरी उसमें गाया कि आलायो लो द्यो को माया ले, आलायो लो द्यो.
इनोसेन्स असतंय, खूपच भोळी लोक आहेत आणि इथे इथं रामाचं दर्शन ते घ्यायला आलेत. कॅमेरामॅन अनिल चनगरे सह गणेश ठाकूर, ABP Maza, Ayodhya.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.